नमस्कार मित्रांनो, आज मी असं एक दृश्य दाखवणार आहे की जिथं लोक म्हणजे कुठेतरी पोटासाठी सुद्धा लोकांचा संघर्ष पाहायला मिळतो, तर काही लोकांना अन्न जिरावं म्हणून ते संघर्ष करतात. तर काही लोकांची परिस्थिती बघा, आज पावसा पाण्याचे दिवस आहेत आणि त्यांचे राहणीमान, ते राहतात कसे, संघर्ष करतात कसे, ते बाकीच्या लोकांना दिसत नाही. पण जर कुणाचं काही चांगलं झालं तर ते लगेच दिसतं. आता हेच पहा ना, इथं आमच्याच घरामागे आहेत ना, हे आलेले आहेत दादा आणि ते काम करतायत, त्यांच्याकडे तर आपण जाणारच आहोत. पण एका प्रकारचा संघर्ष हे केवळ पोटासाठी करतायत, कशासाठी नाही. हा, तर यांच्याकडे चाललेलो आहे आपण, बघूया यांचं काय चालू आहे. काय म्हणले तुम्ही?
फॉलो करा, लाईक करा म्हणा असं काय.
हा, जेवण झाली का?
जेवण झाले ना आत्ताच.
नाही ना.
आत्ताच का?
तुमचं
झालं झालं.
काय जेवण?
कशी कशी खुरपी तर शेवटी?
या काही असे खुरपी गरम करून ठेवता येते एका आधी गरम केलं का एका त्याला असा भाग द्यायचा.
हा हा,
ही पाट्याची खुरपी आहे.
पण किती रुपयाला एक खुरपं आहे?
आता ही खुरप पाट्याचं बनवलं तर 100,
इधर ना कॅमेरा मध्ये
हा, किती रुपयाला आहे म्हणले?
ही 100 रुपये.
100 रुपये.
आणि आपलं गजाचं बनवलं ना, गजाचं बनवलं तर 30 रुपये.
हा, यो भाई भांग पाडीत होय व्यवस्थित.
हे आता हे असं बनवायचं.
हा होय, किती गावं घेऊन आलात तुम्ही?
आता आम्ही वय आता आमचं पहिलंच गाव
हा,
भांग पाड
घेऊन आलो, देवळगाव.
देवळगाव ना?
देवळगावचं आम्ही गलांडा देवळगावचं.
बुड्ढा भांग पाड रहा है.
हा हा.
बरोबर, श्रीगोंदा तालुक्यातलं.
हम्म. भाई, पण तुमच्याकडून जगायला शिकलं पाहिजे बरं का माणसानं. थोडंफार टेन्शन आलं तरी व्हायबल होत्यात राव तुम्ही, बिंदास लढत आहे निसर्गाची याची.
आता लढल्याशिवाय आपल्याला कोण देणार आहे बरं?
बरोबर आहे.
असा लढतोय
बघा आता गरम लोकांना संग असं करावं लागतं.
आपण ऐकलं ना
अरे
लाईट कर कॉलेज.
होय, कुठलं गाव आहे तुमचं?
आपलं गलांडा देवळगाव.
देवळगाव होय.
हा,
बर बर. आणि पाऊस पाणी आल्यावर त्रास नाही का?
पाऊस पाणी आल्यावर आहे ना ही ताडपत्री. पाऊस लय हाल होतं पाऊस आल्यावर, पण आता काय करायचं, पर्याय नाही ना.
ताडपत्री होय, पर्याय नाही त्याला बाय. अरे किती जण आहे तुम्ही?
आम्ही चौघ आहे.
आणि फॅमिली कुठे आहे बाकीची?
फॅमिली नाही ना, लग्न करायचं आपलं. सांगा पोराला youtube ला समाधान चव्हाणला पण असली तर द्या म्हणा.
भावांनो, समाधान चव्हाणला पोरगी बघायची बर का.
हा, बिन लग्नाचं अजून लग्न झालं नाही.
हा, परिस्थितीने गरीब आहे पण मनाने लय श्रीमंत आहे.
मनाने हा गरीब आहे, धंदा लोखंडाचा करतो बा.
हा, बरोबर आहे बरोबर आहे.
असली तर बघा म्हणावा, द्या म्हणावा.
अरे पण तुमचा परपंच सारा संगतच असतोय
संघ असतो घरी आहे ना, घर आहे आपल्याला, पत्र शेट आहे ना बाया.
आहे ना? हा, बरोबर आहे.
आता
आता गण मारताय का डायरेक्ट? हा, बसायची भाऊची खोची बघा.
हा बघा ना, आता बघा ना, खास कसरत आहे.
हम्म.
कसरत बघा तर खरं. आता हे बी आलं पाहिजे ना त्याच्यात.
सगळं सगळं म्हणजे एकंदरीत आपण बघितलेलंच आहात ते.
डबल डबल इकडं.
कुठं का झालोय? अरे हे बघ. बघितलं का? बघितलं बघितलं. एक नंबर. हे पहा.
कुऱ्हाड फाडायची कुऱ्हाड.
हा.
एकच तावात फाडतोय गडी, एकच तावात.
म्हणजे इथं घामाचा ताव लागतो भाई, इथं सोपं नाही कष्ट करायचं म्हटलं तर. म्हणूनच मित्रांनो, खास हे दृश्य तुमच्यासाठी दाखवलेलं आहे. जे लोक म्हणतात ना गरिबी काय असते, त्यांनी बघावा कसं जगायचं कसं नाही. आणि एवढंही करून बघितलं ना, किती आनंदाने जगतात.